नमस्कार मित्रांनो, समजा तुमच्यासोबत किंवा तुमच्या ओळखीच्या कोणासोबत काही चुकीची घटना घडली आणि तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलात, पण पोलिसांनी तुमची FIR नोंदवून घेण्यास नकार दिला, तर तुम्ही काय कराल? गप्प बसाल की घरी परत याल? अजिबात नाही. कायदा तुम्हाला असे काही अधिकार देतो ज्याचा वापर करून तुम्ही पोलिसांना FIR नोंदवायला भाग पाडू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. FIR म्हणजे काय? सर्वात आधी समजून घेऊया FIR म्हणजे काय. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. जेव्हा एखादा दखलपात्र म्हणजेच गंभीर गुन्हा घडतो, तेव्हा पोलीस त्यांची माहिती एक विहित नमुन्यात लिहून घेतात. ही माहिती मिळवणे हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. पोलिसांनी नकार दिला तर काय करावे? जर पोलीस तुमची तक्रार घेत नसतील तर घाबरू नका. तुमच्याकडे हे पर्याय आहेत. पर्याय 1, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जा, SP DSPकडे. जर स्थानिक पोलीस ऐकत नसतील तर तुमच्या जिल्ह्यात पोलीस अधीक्षक SP किंवा पोलीस आयुक्तांना CP भेटा. त्यांना तुमची लेखी तक्रार स्वरूपात द्या. तुम्ही ही तक्रार रजिस्टर्ड पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. दुसरा पर्याय आहे ऑनलाईन तक्रार. आजकाल प्रत्येक राज्याच्या पोलिसांचे स्वतःचे पोर्टल किंवा मोबाईल ॲप आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमची तक्रार ऑनलाईन नोंदवू शकता. त्याचा रेकॉर्ड तुमच्याकडे राहतो. पर्याय 3, दंडाधिकारी. हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. CrPCच्या कलम 156(3) अंतर्गत तुम्ही वकिलांमार्फत थेट कोर्टात अर्ज करू शकता. जर कोर्टाला वाटलं की गुन्हा गंभीर आहे, तर कोर्ट स्वतः पोलिसांना FIR नोंदवून तपास करण्याचे आदेश देते.
मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयाने ललिता कुमार विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार या केसमध्ये स्पष्ट निकाल दिला आहे की जर तक्रारीविरुद्ध गंभीर गुन्हा झाल्याचे स्पष्ट होत असेल तर FIR नोंदवणे पोलिसांसाठी अनिवार्य, कंपल्सरी आहे. ते चौकशीसाठी नावाखाली FIR टाळू शकत नाही.
मित्रांनो, कायद्याची माहिती असणे हीच आपली ताकद आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाला कधी याची गरज पडेल सांगता येत नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, सतर्क राहा, सुरक्षित राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.